तुमची पण केस गळत आहेत, तुम्हाला पण माझ्यासारखी दाट आणि लांब केस हवी असतील तर हे आयुर्वेदिक तेल तुमच्यासाठी. तुम्ही पण नक्कीच बनवा, दर महिन्याला नक्कीच छान रिझल्ट मिळेल. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: चिरलेला कांदा, लिंबूचे पाने, जास्वंदाची पाने, दोन चमचे मेथीचे बी, नंतर कोरफडीचे गर, दोन गड्डे लसूण, कढीपत्ता, जास्वंदाची चार पाच फुलं आणि Parachute hair oil one seventy five M L. नंतर कढई गरम करायला ठेवायची आहे, त्यात पॅराशूट तेल टाकायचे आहे. अशा पद्धतीने तेल टाकून घ्या. मी सगळं बॉटल रिकामी केली आहे. तेल गरम झाल्यावर त्यात चिरलेला कांदा टाकून घेऊयात आपण. कांदा आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यात आपल्याला दोन चमचे मेथीचे बी टाकून घ्यायचे आहे. चेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. मग नंतर ॲलोवेरा जेल टाकायचे आहे. ॲलोवेरा जेल टाकल्यावर दोन ते तीन मिनटं परतून घ्यावे. परतून झाल्यावरती दोन ते तीन मिनिट अशा पद्धतीने परतून घ्या. थोड्या वेळाने त्यात आपल्याला जास्वंदाची पाने अशी टाकून घ्यायची आहेत, लिंबूचीही पाने टाकून घ्यायची आहेत, जास्वंदाची फुलं आणि कढीपत्ता हे मी अशा पद्धतीने टाकून घेतले आहेत, तुम्ही पाहू शकता. लिंबूची पानेही टाकून घेतली आहेत. नंतर ना आपल्याला हे दोन ते तीन मिनटं हलवून घ्यायचे आहे. दोन मिनटं हलवून झाल्यावरती आपण ताटली झाकून ठेवणार आहोत व आपल्याला हे तेल वीस मिनटं करायला ठेवायचे आहे. मी आता ताटली झाकून ठेवत आहे. हे वीस मिनटं ठेवणार आहे झाकून. नंतर ना अधूनमधून आपल्याला पाच पाच मिनटाला हे चेक करायचं आहे, नाहीतर तेल करपून जाईल. आपल्याला हे लालसर झालं की गॅस बंद करायचा आहे. हे अजूनही झालेलं नाही आहे लालसर, ह्याला मी परतून थोडंसं परत एकदा ताटली झाकून ठेवणार आहे.
तुम्ही पाहू शकता मी ही ताटली काढलेली आहे. आपलं हे सगळं लालसर झालेलं आहे. आपण आता हा गॅस बंद केलेला आहे आणि हे आपण थंड व्हायला ठेवणार आहोत. थंड झाल्यावरती थंड झाल्यावरती आपण हे गाळून घेणार आहोत. हे सगळं एका ताटलीमध्ये आपण पहिला काढून घेऊयात आणि मग नंतर ना गाळून घेऊयात. हे जे आपण काढून घेतलं आहे मिश्रण, ह्याचा वापर आपण नंतर ना सांगणार आहोत. आता आपण हे गाळून घेऊयात. एका भांड्यात मी गाळून घेत आहे. मी हे गाळून घेतलेलं आहे. ह्याचा वापर आपण करू शकतो. आंघोळीच्या आधी हे केसांना लावून घ्यायचं आणि एका तासानंतर केस धुवून घ्यायची. ह्याच्यात तेलाचा अंश असतो. नक्कीच ह्याचा वापर करा नंतर ना. मी तुम्हाला कसा पद्धतीने वापर करायचा आहे सांगणार आहे नंतर. हे तेल आपण पॅराशूटच्या बॉटलमध्ये भरून घेऊयात. हे अशा पद्धतीने मी हे तेल रिटर्न बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे आणि आठवड्यातून एकदा किंवा आठवड्यातून दोन वेळा केसांना लावणार आहे. एक दिवसाआधी केसांना लावायचं आणि दुसऱ्या दिवशी केस धुवून घ्यायची. नक्कीच तुमची केस माझ्यासारखी दाट लांब केस होतील, केस गळती थांबतील. आठवड्यातून दोन वेळा लावत जावा आणि सकाळी टोकं धुवून जात. आता हे मिश्रण आपण पिळून घेणार आहोत. हे मिश्रण आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल असतं, ते आपण पिळून काढणार आहोत आणि बॉटलमध्ये भरून ठेवणार आहोत. आणि हे जे मिश्रण आहे हेही टाकून द्यायचं नाही आहे, ते नंतर ना आपल्याला केसांना लावायचं आहे. मी तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने पिळून घेत आहे आणि तुम्ही हे सुद्धा पाहू शकता की त्यातून तेल निघत आहे. हे पहा, स्वच्छ कापड घ्या, त्याच्यामध्ये ते टाकून पिळून घ्या.
मी पूर्णपणे पिळून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता की तेलही येतंय त्याच्यातून. काय हे दाबून काढल्यामुळे दोन ते तीन चमचे तेल निघालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे आयुर्वेदिक तेल मी एका भांड्यात काढून घेतलं आहे. ते आपण बॉटलमध्ये वतून घेऊया. तुम्ही नक्कीच हे तेल करून पहा, तुम्हाला रिझल्ट छान येईल. अगदी माझ्यापेक्षाही छान केस होतील तुमचे. हे जे आहे हे आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. हे आंघोळीच्या एका तासापूर्वी केसांना लावायचं आहे. एक तासभर केस ठेवायची आहेत आणि मग नंतर ना केस आपल्याला धुवून घ्यायची आहेत. एक तासभर ठेवायचं आहे केसांना, टाकून देऊ नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.